नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
तळोद्यात ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर, प्रवासी महासंघाचा स्तुत्य उपक्रम. दीपक गोसावी. नमस्कार. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे रात्रीच्या वेळी होणाऱ्या अपघातांचे सत्र रोखण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघ Taloda तालुका शाखेच्या वतीने एक महत्त्वाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. परिसरातील केदारेश्वर आणि श्रीकृष्ण खांडसरी साखर कारखान्याअंतर्गत ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, बैलगाड्या व इतर वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर लावण्यात आले. हिवाळ्याच्या दिवसांत ऊस तोडणी हंगाम जोरात सुरू असतो. रात्रीच्या वेळी ऊस भरलेली वाहने रस्त्याच्या कडेला उभी असताना किंवा चालत असताना समोरून येणाऱ्या वाहन चालकांना त्यांचा अंदाज येत नाही. यामुळे अनेकदा भीषण अपघात घडतात. ही बाब लक्षात घेऊन प्रवासी महासंघाने हा उपक्रम हाती घेतला. Shahada आणि Akkalkuwa रोडवर दोन्ही कारखान्यांच्या परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. Taloda पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या हस्ते या उपक्रमाचा प्रारंभ झाला. यावेळी त्यांनी स्वतः काही वाहनांना रिफ्लेक्टर लावले आणि वाहन चालकांशी संवाद साधून सुरक्षिततेबाबत प्रबोधन केले. रेडियम रिफ्लेक्टरमुळे लांबूनच वाहन चमकून दिसेल, ज्यामुळे मागील वाहनचालक सावध होतील आणि संभाव्य दुर्घटना टळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय शर्मा, प्रवासी महासंघाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, सचिव प्राध्यापक राजाराम राणे, प्राध्यापक रमेश मगरे, जिल्हा सचिव अशोक सूर्यवंशी, रमेश कुमार भाट, पंडित भामरे, चेतन शर्मा, कुशल जैन, उल्हास मगरे, अक्रम पिंजारी, चेतन धानका यांच्यासह पोलीस वाहतूक शाखेचे कर्मचारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक राजन मोरे म्हणाले की, प्रवासी महासंघातर्फे राबवलेला हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. यामुळे रात्रीच्या वेळी घडणाऱ्या दुर्दैवी अपघातांना आळा बसेल. त्याचबरोबर ॲडव्होकेट अल्पेश जैन म्हणाले की, ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांनी रिफ्लेक्टर लावले तर इतरांना ती अंधारात स्पष्ट दिसतील. रस्ते सुरक्षा ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. प्रवासी महासंघाच्या या सेवाभावी कार्याचे संपूर्ण तालुक्यातून कौतुक होत आहे.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.